महालक्ष्मी व्रत हे मार्गशीर्ष गुरुवारी संपत्ती, संतती आणि मान्यता प्राप्त करण्यासाठी केले जाते. तर यंदा महालक्ष्मी व्रताचा विधी पाच डिसेंबर रोजी घरोघरी ची सुरुवात झालेली आहे. तर परंपरेनुसार हे व्रत चार गुरुवारी पाळले जाते. तथापि यावर्षी सव्वीस डिसेंबर रोजी येणारा मार्गशीर्षचा चौथा गुरुवार सफला एकादशीच्या दिवशी येतो, ज्यामुळे अनेकांना प्रश्न पडतो की व्रताचे उद्यापन हे केव्हा करावेत, याबद्दल अनेकांना अनिश्चितता आहे. तर याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती करून देणार आहे. त्याचबरोबर मासिक पाळी असेल, सुतक असेल किंवा विटाळ असेल किंवा बाहेर गावी जर तुम्ही जाणार असाल आणि त्याचबरोबर एकादशी दिवशी आपण देवीला नैवेद्य काय दाखवायचा, एकादशी आणि गुरुवार हे दोन्ही दिव दिवस जर उपवास असतील तर हा उपवास आपण कधी सोडायचा आहे, या सर्व गोष्टींची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's corner मध्ये. तर सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. सर्व माझ्या माता भगिनींनी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत पाळलेले आहे आणि आता उद्या येणारा गुरुवार हा चौथा गुरुवार आहे. सव्वीस डिसेंबरला चौथा गुरुवार येत असून यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार पडलेले आहेत. तीन गुरुवारी आपण व्रत मांडणी व उपवास सर्वांनीच केलेला असेल आणि आता येणारा गुरुवार हा चौथा आणि शेवटचा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. आपण मागच्या वर्षी बऱ्याच जणींनी अमावस्येच्या दिवशी उद्यापन करायचं का असाही संभ्रम निर्माण झालेला होता, तरी आपण अमावस्येच्या दिवशी हे व्रत संपूर्ण केलेले आहे. तर यावर्षी आपण एकादशीच्या दिवशी देखील उद्यापन करायचं आहे. एकादशीच्या दिवशी उद्यापन केलं तरी चालतं, तर एकादशी दिवशीही देवांना उपवास असतो. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केलं जात नाही. पण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे देवी लक्ष्मीचे उद्यापन आपण एकादशीच्या दिवशी करू शकतो. तर बऱ्याच स्त्रियांनी याबद्दलचे प्रश्न विचारलेले आहेत. मार्गशीर्ष गुरुवारच्या परंपरेनुसार शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. यंदा शेवटचा गुरुवार एकादशीचा आलेला आहे, त्यामुळे उद्यापन कसे करायचे आणि महिलांना जेवणासाठी कसे बोलवायचे असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मार्गशीर्ष गुरुवार व्रत आणि एकादशी हे पूर्णपणे वेगळे विधी किंवा वेगळी व्रतं आहेत, याचा कोणताही संबंध नाही आहे. म्हणून बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे की एकादशीचा उपवास नसलेल्यांसाठी सव्वीस डिसेंबर रोजी उद्यापन करणं आवश्यक आहे आणि त्यांनी त्याच दिवशी उद्यापन करायचं आहे आणि नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे. ज्या महिलांना एकादशीचा उपवास नाही अशा महिलांना आपल्याला भोजनासाठी बोलवायचं आहे. जे एकादशीचं व्रत पाळत आहेत त्यांनी फक्त पूजा करून आपल्याला उपवासाचे पदार्थ खायचे आहेत. एकादशीचे व्रत पाळणाऱ्या स्त्रियांनी नियमित व्रताचे पालन करू शकतात आणि उद्यापन देखील करू शकतात, नैवेद्यही दाखवू शकतात आणि हे ताट आपल्याला गायीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही एकादशीचं व्रत चालू ठेवायचं आहे.
रात्री तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. तर एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस दिवशी उद्यापनाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि आपण प्रसाद ग्रहण करायचा आहे. देव उपवास करत नाहीत, त्याऐवजी मानव देवासाठी उपवास करतो. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे किंवा व्रत आहे त्यांनी शुक्रवारी सकाळी पूजेचं उद्यापन झाल्यानंतर उपवास सोडायचा आहे. तुम्ही गुरुवारी रात्री काहीतरी गोड किंवा फळं, दूध खायचं आहे आणि शुक्रवारी एकादशीचं व्रत सोडायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे व्रत करत नाहीत आणि एकादशीचे व्रत जर अर्धे केले तर ते रुजू होत नाहीत. म्हणून एकादशीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे चौथ्या गुरुवारी काहीतरी फलाहार घेऊन शुक्रवारी उपवास आपल्याला सोडायचा आहे. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आहे की आम्हाला मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन करायचं आहे, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काहीही हरकत नसते. देवी माता लक्ष्मी सर्व काही समजून घेते. तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन नक्कीच करू शकता. पौष महिना हा सूर्यनारायण भगवानांना समर्पित आहे. भगवान सूर्यनारायणाची मनोभावे पूजा केली जाते. सर्व महिला सूर्यनारायणाची पूजा करतात, मनोभावे रविवारचे सूर्यनारायणचे व्रत करतात. त्यामुळे पौष महिन्याचा वाईट समजू नका. तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. ज्या महिलांना तीन गुरुवार व्रत करून चौथ्या गुरुवारी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी जर मासिक पाळी असेल तर किंवा तुम्ही जर बाहेरगावी जाणार असेल, अशा सर्व महिलांनी पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले तरीही चालू शकते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी आपण जशी इतर गुरुवारी म्हणजे मार्गशीर्षमधील गुरुवारी जशी पूजा मांडणी करायचो तशीच मांडणी करून दिवसभर उपवास करून संध्याकाळी आपल्याला उद्यापन करायचं आहे. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकतात, त्यात काहीही अडचण नाही. बऱ्याच महिलांनी असा प्रश्न विचारला आहे की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का? कारण चौथ्या गुरुवारी कुठे जर बाहेर जाणार असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्यांनी तिसऱ्याच गुरुवारी उद्यापन केलेले असेल तर तसं करू नका. पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन नक्कीच करू शकता, कारण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे चार गुरुवारचे किंवा पाच गुरुवारचे असते. जेवढे मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार येतात तो आपल्याला त्या गुरुवारचं व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे. आणि जरी चौथ्या गुरुवारी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी आपल्याला नाही जमलं तर आपण पौष महिन्यातील गुरुवारी देखील उद्यापन करू शकतो. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला जर कुठे बाहेरगावी जावं लागलं असेल तर त्या दिवशी तुम्ही नक्कीच उपवास करायचा आहे, पूजा कथा वाचायची आहे. आणि पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपल्याला सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना बोलावून उद्यापन करायचं आहे. सात महिलांची ओटी भरायची आहे आणि त्यांना काहीतरी गोडाचा पदार्थ किंवा जेवण आपल्याला खायला द्यायचं आहे. प्रत्येक महिलेच्या हातामध्ये एक फळ नक्की द्यायचं आहे आणि व्रताची पुस्तिका देऊन त्यांना आपल्याला त्यांचं आदरातिथ्य करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. भक्तिभावाने देवीची पूजा करायची आहे, देवीला क्षमा याचना करायची आहे आणि माझ्याकडून काहीतरी चुकलं असेल तर मला माफ कर अशी आपल्याला क्षमा याचना करायची आहे. मार्गशीर्षमधील हा येणारा शेवटचा गुरुवार असेल. अजून जर तुम्ही देवीची ओटी जर भरली नसेल तर तुम्ही देवीची ओटी या शेवटच्या गुरुवारी नक्कीच भरायची आहे. एका ताटात साडी ठेवायची आहे. आपल्या इथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत आहे, तर नऊवारी साडी देखील आपण ठेवू शकतो किंवा एखादा खणाचा ब्लाऊज पीस असेल तरी तोही ठेवू शकतो. देवीला अर्पण करायची साडी ही सुती किंवा रेशमी असावी. साडीचा रंग हा काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकता. एका ताटात साडी ठेवून तिच्यावरती खण, ज्याचा रंग देखील शुभ असावा, लाल, सोनेरी किंवा इतर. तसंच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी, अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील ठेवायची आहे. अनेक लोक पाच वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने करायचं आहे. ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचं असतं. याला तांबूल देखील म्हटलं जातं. यात सुपारी, तंबाखू नसावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावरती त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभं राहायचं आहे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक प्रगती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. ओटीचं साहित्य देवीच्या चरणी आपल्याला अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावरती तांदूळ व्हायचे आहेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवासणीला देखील आपण देऊ शकतो. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून आपल्याला ग्रहण करायचं आहे. यासोबत गुरुजींना आपल्याला शिदा द्यायचा आहे. बऱ्याच महिलांना हा देखील प्रश्न होता की ओटी भरल्यानंतर ओटीतील साहित्याचं काय करायचं, तर ह्या ओटीतील साहित्याचा वापर आपण घरामध्ये करायचा आहे आणि तुम्ही मंदिरात जाऊन जर ओटी भरली असेल तर ती ओटी तिथेच आपल्याला ठेवून यायची आहे. बऱ्याच वेळा आपण उद्यापनाच्या दिवशी महालक्ष्मी व्रताचे ग्रंथ वाटत असतो. बऱ्याच महिला त्या ग्रंथाचा मान सन्मान ठेवू शकत नाहीत. त्या महिला कधी कधी ते रद्दीमध्ये टाकून देऊ शकतात किंवा इकडे तिकडे घरामध्ये ग्रंथ पडलेले असतात, मग लहान मुलेही ते फाडू शकतात. अशा प्रकारे ग्रंथाचा अपमान होतो. जी महिला ग्रंथाचा मान सन्मान ठेवणार आहे तर पुढच्या वर्षी व्रत करणार आहे अशाच महिलांना तुम्ही ग्रंथ द्यायचा आहे किंवा अशाच मुलींना किंवा त्यांना प्रोत्साहित करायचं आहे हे व्रत करण्यासाठी. जी व्यक्ती त्यांचा मान सन्मान ठेवू शकते आणि व्रतपुस्तिका देण्यामागे हाच उद्देश असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रत करायचं आहे. आणि जर व्रतपुस्तिकाचा मान सन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रतपुस्तिका देऊ नका. त्यांनी देखील मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करावे म्हणून ही व्रतपुस्तिका त्यांना द्यायची आहे.
तर जेवढ्या महिला आपण बोलू किंवा मुली बोलू या संख्येने आपल्याला या ग्रंथाचे प्रत आणायची आहे, ही पुस्तकं आणायची आहेत. सात, पाच, अकरा अशा संख्येत तुम्ही महिला बोलवू शकता. तर एक एक ग्रंथाची प्रत इथं मी ठेवलेली आहे, त्याच्यावरती आपल्या घरातील म्हणजे आपल्याकडे जे उपलब्ध असतील ते एक एक फळ ठेवायचं आहे, तांदूळ ठेवायचं आहे, विड्याचं साहित्य सर्व ठेवायचं आहे आणि आपण जी भेटवस्तू देणार आहोत ती भेटवस्तू आपल्या इच्छेने याच्यावरती ठेवायची आहे. भेटवस्तूमध्ये तुम्ही टिकल्याचं पाकिट असेल, रुमाल असेल, मेहंदीचा कोन असेल, बांगड्या असतील, अशा आवडीच्या गोष्टी तुम्ही महिलांना किंवा मुलींना द्यायच्या असतील. आता या दिवशी आपला उपवास असतो आणि एखाद्या महिलेने जर तुम्हाला उद्यापनासाठी जेवणासाठी बोलवलं असेल तर त्यांच्या घरीसुद्धा आपल्याला जावा जायचं आहे. जेवण करा असं अजिबात मनात ठेवू नका की माझा उपवास आहे आणि माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार, कारण तुम्ही लक्ष्मीच्या स्वरूपात त्यांच्या घरी जाणार असता. मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं, म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलवलं तर तुम्ही नक्कीच तिथे जायचं आहे. सात, पाच अशा संख्येत जर तुम्हाला महिला मिळत नसतील तर तुम्ही कोणत्याही एखाद्या स्त्रीला बोलवून आपल्या घरामध्ये अन्नदान करायचं आहे, तिचा मानसन्मान करायचा आहे. तर मग ती वयोवृद्ध का स्त्री असेल ना किंवा विधवा स्त्री असेल तरीही चालतं, तिचा मानसन्मान करायचा आहे, तिला गोडधोड खायला द्यायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये ज्या आपल्याला मदत करण्यासाठी ज्या मावशी येतात त्यांनासुद्धा तुम्ही मानसन्मान देऊन त्यांचीसुद्धा ओटी भरू शकता, त्यांनाही अन्नदान करू शकता. कारण मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी आपल्या पृथ्वीवरती आणि आपल्या आजूबाजूला सक्रिय असतात. महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ती आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमची वास्तव करावी यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करावी आणि देवी लक्ष्मी सर्व आपल्या अडचणी नक्कीच समजून घेते. पण कधी कधी काय होतं, शहरामध्ये उद्यापनासाठी सात महिला मिळणे देखील कठीण होऊन जातं. तर अशा वेळी तुमच्या घरी जर सुवासीन असेल किंवा तुमच्या घरी ओळखीची जर एखादी मैत्रीण असेल तरी तुम्ही तिलासुद्धा तिचा मान सन्मान करून तिलाही जेवण्यासाठी बोलवू शकता, तिची ओटी भरू शकता आणि उद्यापन आपल्याला करायचं आहे. सर्व महिलांनी अशा पद्धतीने शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आणि ज्यांना मासिक धर्म, विटाळ किंवा सूतक असेल त्यांनी उद्यापन हे पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी त्यांनी नक्कीच हे उद्यापन करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी त्या दिवशी सुवासिनी महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून लक्ष्मीच्या स्वरूपातील स्त्रियांचा किंवा कुमारिकांचा आदर करायचा आहे. चौथ्या गुरुवारी देखील याच गुरुवारप्रमाणे पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करायची आहे. महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करायचं आहे.
त्यांना देवी स्वरूप मानून स्वागत आणि आदर करायचा आहे. सुवासिनींना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी, त्यांना फळं द्यावी, तसेच फूल, गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तकं, एखादी भेटवस्तू द्यायची आहे आणि त्यांची ओटी भरायची आहे. त्यांना भावपूर्ण नमस्कार करायचा आहे. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यायचं आहे. या दिवशी कन्यापूजन देखील केलं जातं. शक्य झाल्यास ब्राह्मणांना शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन लक्ष्मी मातेला मनोभावे पूजा करायची आहे. लक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे. देवीची आरती करायची आहे. कळत न कळत जरी एखादी चूक झाली असेल तर क्षमा याचना करायची आहे. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावरती राहावी अशी मनोकामना प्रार्थना करायची आहे. नंतर तीन वेळा आगमन पुनरागमन असं बोलून घटा घटातील नारळ आपल्याला उचलून ठेवायचा आहे. गजरा, फुले केसांमध्ये माळायचे आहे. दुर्वा, नारळ पाण्यात विसर्जित करायचे आहे. कलशातील पाणी घरामध्ये थोडंसं शिंपडून राहिलेलं पाणी आपल्याला तुळशीला आणि इतर झाडांना घालायचं आहे. या सर्व साहित्याचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. त्याचबरोबर जो आपण श्रीफळ ठेवलं होतं त्याचंही वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जन करायचं आहे. तो फोडायचा नाही. कापड आपल्याला गरजूंना आपण दान करू शकतो. काही स्त्री जे आपण तांदूळ वापरलेले आहे त्याचा एखादा गोडाचा पदार्थ आपण बनवू शकतो. फक्त ह्या तांदूळ आपल्याला एकादशीच्या दिवशी शिजवायचे नाहीत. एकादशीला भात वर्ज्य आहे, त्याच्यामुळे भाताचा कोणताच पदार्थ आपल्याला या दिवशी बनवायचा नाही आणि खायचाही नाही. लावलेला अखंड दिवा आपल्याला न विझवता देवघरामध्ये आपल्याला उचलून ठेवायचा आहे. सर्व साहित्य आपल्याला एका जागी करून ठेवून द्यायचं आहे. सर्व फुलं पानंही विसर्जित वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती, आणि तुम्हाला जर उद्यापनाविषयी काही प्रश्न असतील तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.